राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने दिवाळी पाडव्यानिमित्त 22 ऑक्टोबर बुधवारी सकाळी 10 वाजता राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. राष्ट्रवादी कामगार सेलचे प्रदेशाध्यक्ष शिवाजीभाऊ खटकाळे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी कामगार सेल महाराष्ट्र ट्रेड युनियनचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी कामगार पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते विष्णू गुंडेटी यांच्या हस्ते 151 महिलांना साड्या वाटप करण्यात आले. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस कामगार सेलच्या वतीने पूर्व विभागात कार्यकर्त्यांनी फिरून अत्यंत गरजू महिलांच्या नावांची यादी तयार केली. डॉक्टर सुंचू यांच्या अशोक चौक येथील संपर्क कार्यालयात विडी उद्योगाचे जनक स्वर्गीय शंकर शेठ साबळे यांच्या स्मरणार्थ जीवनावश्यक वस्तू, गहू, पिठी साखर, गूळ, मैदा, तेल, दिवाळीचे साबण आदी वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालाजी बुधारम, सतीश गोरंटला, सोमनाथ कनकी, नरसिंग संघा, हरी धोत्रीकर यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन अंबिका गादास यांनी केले, तर आभार शारदा गुंडेटी यांनी मानले.